नमस्कार मित्रांनो, बारामतीमधील नवीन अपडेट आपल्या हाती आलेले असून बारामतीमधील भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याने चालू गळीत हंगामातील ऊसासाठी प्रतिटन तीन हजार एकशे एक रुपये इतकी पहिली उचल जाहीर केली आहे. त्याचबरोबर जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये येणाऱ्या खोडव्यासाठी प्रतिटन शंभर रुपये अनुदान देण्याचीही घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयाची माहिती कारखान्याचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक आणि उपाध्यक्ष कैलास गावडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. अध्यक्षांनी सांगितले की उपमुख्यमंत्री अजित पवार आणि कृषी मंत्री दत्ता भरणे यांच्या मार्गदर्शनानुसार संचालक मंडळाने हा निर्णय घेतला आहे. ऊस उत्पादकाच्या खात्यावर पहिल्या उचल रकमेचा जमा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केला जाणार आहे. यावर्षी कारखान्याने दहा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट ठेवले आहे. कारखाना सुरू होऊन एकतीस दिवस झाले असून आज अखेर दोन लाख सोळा हजार पाचशे तीन मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्यात आले आहे. साखर उतारा दहा पॉईंट बावीस इतका नोंदवला गेला आहे. कारखाना पूर्वीप्रमाणेच समान अधिकारी कर्मचाऱ्यांनी यंत्रणा वापरत असतानाही नुकत्याच बदललेल्या संचालक मंडळाने तोटा नियंत्रित ठेवून दैनंदिन गाळप क्षमता आठ हजार मेट्रिक टन पर्यंत नेल्याचे जाचक यांनी सांगितले आहे. कारखान्याचे दोन्ही प्लांट सुरळीत सुरू असून आतापर्यंत चौसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार मेट्रिक वॅट विजेची निर्मिती करण्यात आली आहे. माझा कारखाना माझी जबाबदारी या ब्रीदवाक्यानुसार अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत असल्याचे अध्यक्ष यांनी सांगितले. कारखाना क्षेत्रात आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून ऊस उत्पादन आणि गुणवत्ता वाढविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. दैनंदिन गाळप सुरू राहिल्यास कारखाना अडचणीतून बाहेर पडण्यास मदत होईल, असे ते म्हणाले. कारखान्याचा वजन काटा पूर्णपणे अचूक असून गाळप झालेल्या ऊसाचे पैसे वेळेत अदा केले जाणार असल्याचे जाचक यांनी स्पष्ट केले आहे. काटा चोख, पेमेंट रोख या नवीन ब्रीदवाक्यानुसार ऊस उत्पादकाचा विश्वास राखण्याचे आश्वासन संचालक मंडळाने दिले आहे. राज्यातील विविध कारखाने हे पहिली उचल हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करत असून पहिल्या पंधरवाड्याचे हे ऊसाचे बिल हे किंवा ऊसाचे पेमेंट हे शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करीत आहे. या अशा या नवनवीन माहितीचा आपण हा अपडेट घेतच राहणार असून नवीन अपडेट आणि नवीन माहितीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.